सांगायचे की सहभागी होणं हा एक त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. अर्थात kabaddi चा नाद आहे, kabaddi चं वेड आहे, ही एक अलग गोष्ट आहे. मात्र कानाकोपऱ्यामध्ये जाणं, अगदी पनवेल पासून पोलादपूर पर्यंत, अगदी श्रीवर्धन पासून कर्जत पर्यंत जाणं, मात्र हे सगळे संघ खरोखर यांना वारंवार मी आपणा सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतोय. एक वेगळं मनोरंजन आपलं ते करत असतात. असे सगळे दिग्गज खेळाडू, महान खेळाडू आज या ठिकाणी आपल्या सातिर्जे नगरी अलिबाग तालुक्यामध्ये आज ते आलेले आहेत. नक्कीच एक वेगळं मनोरंजन, आपणा सर्वांचं एक वेगळी पर्वणी, अर्थात ही पर्वणी शुभम ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपणा सर्वांना ती लाभलेली आहे. त्यासाठी नक्कीच या ठिकाणी स्वयंभू गणेश मित्र मंडळ, जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ सातिर्जे ही भरपूर अशी मेहनत घेत आहेत. या सगळ्यांना सुद्धा मी वारंवार धन्यवाद देतोय. सगळे त्यांचं टीम वर्क आहे, सगळे स्वयंसेवक आहेत आणि एक चांगली जबाबदारी ते पार पाडत आहेत. त्यामुळे आतापर्यंत स्पर्धा अतिशय शांतपणे आणि सहकार्याच्या भावनेतून, एकीच्या भावनेतून संपन्न होताना दिसत आहे. चला, ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा सामना सुरू झालेला आहे. शांत संयमी लाभलेला हा kabaddi मायबाप रसिक या स्पर्धेतला अतिशय महत्वाचा घटक म्हणता येईल, कारण kabaddi मायबाप रसिक नसता तर या खेळाडूंच्या खेळाला महत्व आलं नसतं. हा kabaddi मायबाप रसिक नसता तर आमच्या दोघांच्या या वाणीला, कॉमेंट्रीला महत्व आलं नसतं. आणि म्हणून kabaddi मायबाप रसिकांना मी वारंवार धन्यवाद देतोय.
नक्कीच एक सुंदर आपल्याला खेळ या ठिकाणी मैदानावरती बघायला मिळतो. मैदान क्रमांक 2 देखील हर्ष भरत असेल चढाईसाठी. एक जबरदस्त खेळाडू, डायनामिक पर्सनॅलिटीचा, परंतु यावेळेस यशस्वी होतोय. चला मित्रांनो, आपलं सहकार्य या सामन्यासाठी प्रचंड महत्वाचं असेल.
पुन्हा एकदा चढाईसाठी निर्देश डाकी, एक भीमकाय श्रेष्ठ लाभलेला या raigad जिल्ह्याचा एक अनमोल रत्न आपल्याला बघायला मिळतं निर्देशच्या माध्यमातून. परंतु समोर कोण आहे? अर्थातच सचिन पाटील. वा, what a performance!
Hello, अरे हॅलो, अरे तुला दिसला तर तू तरी जा ना तिथे उभा राहा. ए राजा, तुला दिसते, तू उभा राहा तिथे. हा, मग काय तू बोलायचा अधिकार आहे?
नक्कीच एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे, कारण दोन्ही संघ अलिबाग तालुक्यातील आहेत. कोणताही संघ पराभूत झाला आणि कोणताही संघ विजयी झाला तरी विजय हा आपल्या अलिबाग तालुक्यातच असणार आहे. मित्रांनो, एक जबरदस्त खेळ या ठिकाणी. प्रणित पाटील हा देखील एक अनुभवी खेळाडू आहे. जर्सी क्रमांक 2 5-1 समीकरण असताना चढाईसाठी बघूया कितपत प्रयत्न करतोय. चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक 1 वर Quarter फायनलचे होणारे दोन शेवटचे सामने शिवाई बांधण विरुद्ध वादळ खारीकपाडा मैदान क्रमांक 1, शिवाई बांधण विरुद्ध वादळ खारीकपाडा मैदान क्रमांक 1, तर मैदान क्रमांक 2 जय हनुमान धैरण विरुद्ध जय हनुमान उछेडे. दोन्ही संघांसाठी हे पहिले पुकार आहेत. यावेळेस थर्ड रेड तिसरी चढाई आकाश पाटील. 7 खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं तितकं शक्य होणार नाही, परंतु यावेळेस जबरदस्त खेळ. वा, नक्कीच मित्रांनो हा सांघिकतेचा खेळ आहे, परंतु बघूया यावेळेस निर्देश डाकीवर पुन्हा एकदा जबाबदारी. 5 आणि 11 6 गुणांचा फरक आहे. हा खेळाडू असा आहे मित्रांनो, एका चढाईमध्ये 6 गुणांचा फरक संपवू शकतो, परंतु नाही. आयुष्यात कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते, लक्षात ठेवा मित्रांनो, आयुष्यात कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते. समुद्र कधी स्वतः पाणी पित नाही, झाड कधी स्वतःला सावली देत नाही, सूर्य कधी स्वतःसाठी सृष्टीचे शोषण करत नाही, आणि तसेच फुल आपल्या स्वतःसाठी कधीच सुगंध पसरवत नाही. कारण खरं जीवनाचं व्यवस्थापन हे दुसऱ्यांसाठी जगण्यातच असतं. जनरेटर उभे राहू नका मित्रांनो, आपल्याला वारंवार त्या ठिकाणी सूचना येत आहेत, सहकार्य करा. स्पर्धेला कोणत्या प्रकारे गालबोट लागेल असे आपण वर्तवणूक करू नका मित्रांनो. चला मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक 1 करिता दुसरा पुकार असेल शिवाई बांधण विरुद्ध वादळ खारीकवाडा. पंचांना विनंती असेल आपण लाईन अप करून घ्यायचा दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 करिता. त्या ठिकाणी आपल्याला एक अजून एकदा महत्वपूर्ण सन्मान घ्यायचा आहे.
पंचांना विनंती आहे लाईनअप करून घ्यायचे, दोन्ही महत्वपूर्ण सन्मान घ्यायचा आहे. आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी आयोजक.
हॅलो, ग्राउंड नंबर 1 साठी दुसरा पुकार असणार आहे शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकपाडा आणि ग्राउंड नंबर 2 साठी सुद्धा दुसरा पुकार असणार आहे जय हनुमान धेरण वर्सेस जय हनुमान उचेडे. चारही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. मित्र आपण बघतोय अष्टपैलू अशा खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान केला जातो, सत्कार केला जातो ग्राउंडमध्ये सगळ्यांच्या समक्ष. हा एक आपल्या kabaddi चा विजय, आपल्या ताकदीचा विजय, आपल्या कर्तृत्वाचा विजय. जे जे खेळाडू जिल्ह्यामध्ये जाऊन विविध ठिकाणी आपलं कौशल्य दाखवतात त्यांचा विविध ठिकाणी अशा प्रकारे सन्मान केला जातो आणि हा सन्मान होणं गरजेचं असतं. हे आयोजक खऱ्या अर्थाने ते सन्मान करून त्यांना प्रेरणा देतात, इतर खेळाडूंना सुद्धा प्रेरणा देतात. हा सन्मान म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा असतो, त्यांच्या कौशल्याचा असतो, त्यांच्या अष्टपैलू गुणांचा असतो. दरम्यान ग्राउंड नंबर 1 वर 12-5 हा गुणतक्ता आपल्याला दर्शवतोय आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र अतिशय अटीतटीचा सामना चालू आहे. 5 आणि 6 केवळ 1 गुण. दरम्यान ग्राउंड नंबर 1 वर बघतोय अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवयुवक खिडकी असे अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ आज या ठिकाणी आपण एकमेकांसमोर भिडताना दिसतोय. अरे मित्रांनो, आता तुम्हाला शेवटची सूचना आहे, जनरेटरवर अजून तुम्ही त्या ठिकाणी उभे आहात, तुम्हाला आता ही शेवटची सूचना, अन्यथा तुमचा फोटो काढला जाईल. हॅलो, दोन दिग्गज संघ ग्राउंड नंबर 1 वर आपण बघतोय. दरम्यान ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा dhavir roha आणि Navkiran Bhendkhal असे दोन दिग्गज संघ एकमेकांसमोर सेकंड राऊंड मध्ये भिडताना दिसत आहेत. अर्थात ते चारही दिग्गज संघ, त्याच्यातील दिग्गज असे खेळाडूंचा भरणा असणार आहे. अप्रतिम असा खेळ पाहायला मिळतोय. दरम्यान 2 नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर पाहूया आपल्या रेड मध्ये किती गुणांची कमाई करतोय. सामना पुढे सरकतोय, एक जोश तितकाच उत्साह आणि तितकाच, आणि या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी ठरतोय. 1 गुणांची दिमाखात कमाई करून आपल्या सवंगड्यांसोबत जाऊन त्या ठिकाणी मिसळतोय. 6-12 असा हा गुणफलक ग्राउंड नंबर 1 वर.
7-12. गुणफलक काम जे करतायत त्यांनी थोडंसं लक्ष द्यायचं आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा आणि नवयुग खिडकी असा ग्राउंड नंबर 1 वर अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ, आपल्या तालुक्यातील हे दोन दिग्गज संघ इतर ठिकाणी जाऊन एक वेगळा ठसा उमटवतात. आज मात्र आपल्याच तालुक्यामध्ये खेळताना पाहूया कशा पद्धतीची कामगिरी करतायत. दरम्यान धिप्पाड शरीरयष्टी असलेला हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. ग्राउंड नंबर 1 वर एक चांगली सांघिक भावना रायडरला बाहेर बसवलेला आहे. एक तेवढाच जल्लोष पाहायला मिळतो आपल्याला या ठिकाणी पॅन्डल मध्ये. स्वस्तात गडी बाद ज्याला म्हणतात त्याचं आपल्याला या ठिकाणी प्रदर्शन पाहायला मिळालेलं आहे. आता मात्र 11-14 गुणांचा फरक हळूहळू कमी होताना दिसतोय. सामना चुरशीचा होईल या संघाने. या ठिकाणी चक्रव्यूहामध्ये अडकतोय तो रायडर आणि थोडस बॅड लक म्हणता येईल. काही क्षणासाठी असं वाटलं होतं रायडर सटकतोय. पुन्हा एकदा सांघिक कामगिरी, रायडर मैदानाच्या बाहेर. 1 वर सगळ्या kabaddi मायबाप रसिकांच्या नजरा या सामन्याकडे. अतिशय अतितटीचा सामना. ग्राउंड नंबर 1 वर अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ कोपरपाडा वर्सेस खिडकी. शेवटची काही मिनिटे शिल्लक, मात्र ही शेवटची काही मिनिटे नक्कीच निर्णायक असणार आहे. कोण हरणार या ठिकाणी? मात्र आता कर्णधार असेल, कोच असेल, याचं सुद्धा कौशल्य कसं पणाला लागणार आहे. कारण निर्णायक क्षणी कोणता निर्णय घ्यायचा, कारण कधी कधी आपल्याला निर्णय घेण्यासाठी वेळ नसतो, क्विकली डिसिजन घ्यावा लागतो. तेव्हा डिसिजन काय घ्यायचा? क्रिकेटमध्ये पाहायला गेलं तर थोडासा तरी वेळ मिळतो, मात्र या ठिकाणी kabaddi मध्ये वेळ नसतो. टाइम ऑफ आहे. दरम्यान ग्राउंड नंबर 2 वर चालू असणारा सामना dhavir roha versus Navkiran Bhendkhal, ज्यामध्ये बघतोय आपण 11-8.
आणि आताच पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. 15-15. कोण जिंकणार, कोण हारणार, कोण बाजी मारणार, कोण पुढच्या फेरीमध्ये जाणार आणि कोण या ठिकाणी बाद होणार. अतिशय चुरस या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळतोय. पकड होतोय या ठिकाणी कोपरपाडा संघातील रायडरला. सामना थोडासा झुकताना दिसतोय. पहिल्या हाफ मध्ये आपण पाहिलं कोपरपाडा संघाने बाजी मारली होती, एक चांगला दिमागदार खेळ केला होता. दुसऱ्या हाफ मध्ये कुठेतरी थोडासा बॅकफूट वर होताना दिसतोय, थोडासा पिछाडीवर जातोय या ठिकाणी. 15-16 अजूनही सामन्यामध्ये रंगत आहे. सामना अजूनही संपलेला नाही आहे. सामन्यातली रंगत संपलेली नाही, सामन्यातली चुरस संपलेली नाही आहे. दोन्ही पेंडॉल मध्ये थोडस जल्लोष आहे, तितकंच टेन्शनचं वातावरण. आता मात्र रायडर एक गुणांची कमाई करतोय. पुन्हा एकदा गुणफलक पाहायला मिळतोय इक्वल, अर्थात 16-16. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. खरोखर प्रयत्न फक्त करत राहायचं, यश मिळणार. दावा केला जातोय, पंचांचा निर्णय अंतिम. दावा केला जातोय या ठिकाणी, पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. रायडर या ठिकाणी बाद दिला जातोय. गुण वाढतोय तो कोपरपाडा संघाचा 17-16. 17-16. कधी इकडे कधी तिकडे, आर या पार, कभी उधर कभी इधर. अतिशय चुरशीचा सामना. सगळेजण थक्क झालेले आहेत. कोणालाही भविष्य सांगता येणार नाही अशा रंगतदार अवस्थेमध्ये आलेला हा सामना. कोण जिंकेल हा एवढा दिग्गज असा भविष्य सांगणारा सुद्धा या ठिकाणी पुढे येत नाही, कारण एवढी चुरस या सामन्यामध्ये आलेली आहे. खरोखर एक काटे की टक्कर म्हणता येईल. अशाच पद्धतीचे सामने पाहण्यासाठी kabaddi मायबाप रसिक आलेली आहे. कोणही जिंकू द्या, सामना मात्र अतितटीचा झाला पाहिजे, सामना मात्र रंगतदार झाला पाहिजे. यासाठीच एवढ्या रात्री सुद्धा एवढ्या थंडीमध्ये हे kabaddi मायबाप रसिक आलेले आहेत, त्यांना धन्यवाद देतोय. पाहूया 17-16 असा गुणफलक आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अजूनही काही मिनिटे आणि पंचांनी डिक्लेअर केलाय शेवटचा 1 मिनिट. पाहूया या 1 मिनिटामध्ये सुद्धा होत्याच नव्हतं करता येत आहे. 1 मिनिटामध्ये सुद्धा बाहेर जाणारा संघ आतमध्ये येऊ शकतोय. एक रेड एक पकड बरचसं काही मिळवून देईल. या ठिकाणी थोडीशी चपलता मात्र अनसक्सेस.
शेवटची काही अंतिम पुकार. दरम्यान काही सेकंद शिल्लक. पाहूया कोण बाजी मारतोय. ग्राउंड नंबर 1 वर अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे.
दोन्ही 12-12 आहेत ना, सेम आहे शेवटचे 5.
आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, कोपरपाडा वर्सेस खिडकी, अलिबाग तालुक्यातील दोन दिग्गज संघ. काही सेकंद शिल्लक. पाहूया कोण जिंकणार आणि कोण हरणार. इथं वेळ काढला जातोय रायडर कडून.
काय आहे ना सामना?
त्याला माहित आहे एक गुणांची आघाडी सुद्धा कदाचित निर्णायक ठरू शकेल. पूर्ण वेळ घेतलाय रेड मध्ये आणि निर्णायक रेड कदाचित ही ठरू शकते. पाहूया या रेड मध्ये खूप संधी आहे या ठिकाणी खिडकी या संघाला. या रेडवर त्यांचं या स्पर्धेतील भविष्य डिपेंड आहे.
हात टेकल्याचा काही संबंध नाही.
आणि दोनच गुणांची कमाई केली जात आहे. आणि आजच्या रात्रीतला पहिला सामना इक्वल मध्ये सुटला जातोय.
आता टाय झाली मॅच. कशी रेड होईल?
अर्थात
मगाची रेड पुरी रेड झाली.
5 रेडवर सामना आलाय. सामना 5 रेडवर आलेला आहे.
तो रेड किती वेळ टाकली त्यांनी? पुरी रेड टाकली आणि शशांकनी मगाची.
जसा सामना पाहिजे होता प्रेक्षकांना तसा सामना झालेला आहे. म्हटलं जातं योच नवरा पाहिजे आणि योच सामना पाहिजे. खरोखर अतिशय चुरशीचा सामना झालेला आहे. 5 रेडवर सामना आलेला आहे.
12-12 होतं पण.
मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं ही शेवटची रेड या स्पर्धेमध्ये आपण टिकून राहू की नाही याचा निर्णय देणारी ती रेड. त्या रेडरला मात्र नक्कीच मी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने हॅट्सऑफ करेन, कारण आम्हाला अशा 5 रेडच्या सामने बघायचे आहे.
गेला असता बाहेर.
रात्र किती होऊ दे, सकाळ झाली तरी चालेल, सामने 5 रेडचे झाले पाहिजे. ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा सामना चुरशीचा आहे. गुण तो सुद्धा रंगतदार अवस्थेत आहे. काटे की टक्कर म्हणता येईल. ग्राउंड नंबर 2 वर सुरू आहे. चला 5 रेड साठी सामन्याला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल ग्राउंड नंबर 1 वर. चला लवकर, वेळ घालवू नका.
आणखी रेड मुरुडला गेल्या वर्षी तरी 12-12.
ग्राउंड नंबर 1 वर चला, वेळ घालवू नका, लवकर या.
मी सांगते मॅच संपव, मॅच संपवतो. काय माहितीये, तो पण पॉईंट मारून देतो याच्यात.
आणि 5 रेड साठी कोणाला संधी द्यायची याच्यावर चर्चा चालू आहे.
आता ही पकड
कोच आणि कर्णधार खेळाडू यांच्यामध्ये डिस्कशन चालू आहे. चला मित्रांनो, विनंती करतोय, पंचांना विनंती, लवकर सामन्याला सुरुवात करा.
राहिला हो, राहिला हो, राहिला राहिला रे.
यांना नुसतं अंगावर बसायचं होतो.
एक चांगली पकड पाहायला मिळते ग्राउंड नंबर 2 वर.
भेटला.
खिडकी जाम आहे पब्लिक आता तिकडे.
टच हा चांगला चांगला रायडरचा खूप पॉईंट असतो.
खिडकीच्या जवळ इथून
अरे
टाकला.
टाकला टाकला ना आतमध्ये टाकला. किती टाकला बाय.
झाली खिडकी संपली हो आता.
हा एवढा आतमध्ये पाय टाकतो ना.
अरे बाजूला वा.
सुपर टॅकल
सुपर टॅकल झाली.